In the air, Sreesanth takes it. India lift the World Cup.
In the air, Sreesanth takes it.
दोन हजार सात साली रवी शास्त्रीच्या या कराऱ्या आवाजातील कॉमेंट्री सतरा वर्षानंतर in the air, ball goes into the sky and the sky is under the ball. Surya भाई ने एक कैच नहीं मैच पकड़ा है, मैच नहीं ये वर्ल्ड कप पकड़ा है. Unbelievable, India lift the World Cup after seventeen years. अशा प्रकारे सतरा वर्षाचा दुष्काळ संपून टीम इंडियाने पुन्हा एकदा टी ट्वेंटी वर्ल्ड कपवर आपलं नाव कोरले. हरलेली मॅच साऊथ आफ्रिकेकडून कशी पलटवली तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही पहिल्यांदाच या चॅनलवर आला असाल तर मित्रांनो, पहिल्यांदा या चॅनलला सबस्क्राईब करा. बार्बाडोस स्टेडियमवर दिवसा झालेल्या या T twenty world cup final मॅचमध्ये दुसऱ्या इनिंगमध्ये ड्यू येणार नाही म्हणून कॅप्टन Rohit sharmaने टॉस जिंकून प्रथम बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. ओपनर Rohit sharma आणि Virat kohliने अतिशय आक्रमक सुरुवात करून खराब फॉर्मशी झगडत असलेल्या Virat kohliने खेळ काय असतो, बडा मॅच का बडा खिलाडी पुन्हा एकदा जगाला दाखवून दिलाय. पहिल्याच ओव्हर्समध्ये तीन खणखणीत चौकार मारून Virat kohliने डावाची आकर्षक सुरुवात केली आणि आपले इरादे जगाला दाखवून दिले. दुसऱ्या ओव्हरमध्ये Rohit sharmaने केशव महाराजाला आडव्या हाताने घेत दोन खणखणीत फोर्स मारून पहिल्या नऊ बॉलमध्ये तेवीस धावा धावफलकावर टांगल्या. यानंतर पुढच्या चेंडूवर महाराजलाच स्वीप मारण्याच्या नादात Rohit sharmaचा एक अवघड कॅच क्लासेनने सोपा करत घेतला आणि भारताला पहिला धक्का बसला. त्यानंतर बिग हिटर ऋषभ पंत आणि Suryakumar yadav मोठी खेळी करू न शकल्यामुळे चौतीस वरच भारताच्या तीन विकेट्स पडल्या. भारत फायनलला गचका खातोय का काय असं वाटत असतानाच बढती मिळालेले गुजरातचे नवे बापू अक्षर पटेल यांनी सुरुवातीला सावध खेळी करत भारताच्या डावाला चांगलाच आकार दिला. चौथ्या विकेटसाठी कोहली पटेलने महत्वपूर्ण बहात्तर रन्स जोडले. त्यात बापूने चार गगनचुंबी सिक्सर आणि एक फोर मारत सत्तेचाळीस रनची खेळी केली. जुन्या बापूने ज्या प्रकारे सत्तेचाळीसला भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले, तसेच या नव्या बापूने सत्तेचाळीस रनची महत्वपूर्ण खेळी करत भारताच्या डावाला चांगला आकार दिला. अक्षर आउट झाल्यानंतर कोहलीने दुबेला साथीला घेत भारताला एकशे पन्नास धावांचा टप्पा पार करून दिला. या दुबेने सोळा बॉलमध्ये एक सिक्स आणि तीन क्रॅकिंग फोर मारत सत्तावीस रन्स चोपले. किंग कोहलीचा संपूर्ण वर्ल्ड कप फ्लॉप गेला असताना जणू काही आपली बेस्ट इनिंग बेस्ट मॅच साठी राखून ठेवल्यासारखी एकोणसाठ बॉलमध्ये तडाखेबंद शहात्तर रनची जबरदस्त खेळी केली. निर्धारित वीस ओव्हरमध्ये भारताने सात बाद एकशे शहात्तर रन्स बोर्डवर टांगले आणि आफ्रिकेला विजयासाठी एकशे सत्याहत्तर रनचं टार्गेट दिलं. एकशे सत्याहत्तर रनचं टार्गेट घेऊन मैदानात उतरलेली साऊथ आफ्रिकन डावाची सुरुवात अतिशय खराब झाली. वर्ल्ड क्लास बॉलर बुमराने हेनरिचला गुमराह करत त्याच्या दांड्या वाकून पहिला झटका दिला. त्यानंतर अर्शदीपने कॅप्टन मार्क्रमला अवघ्या चार रनावर पंतकडून झेलबाद करत दुसरा धक्का दिला. साऊथ आफ्रिकेची बारावर दुसरी विकेट पडल्यामुळे बॅटिंग ऑर्डरमध्ये प्रमोशन होऊन आलेला स्टब्सने चांगली खेळी करत डाव सावरण्याचा प्रयत्न केला. अनुभवी क्विंटन डिकॉक आणि स्टब्सने तिसऱ्या विकेटसाठी महत्वपूर्ण अठ्ठावन्न रन जोडले. ही जोडी धोकादायक ठरत असतानाच पुन्हा एकदा मदतीला आले ते आपले गुजरातचे अक्षर बापूच. अक्षरने स्टब्सचा त्रिफळा उडवून भारताच्या विजयातला एक मोठा अडथळा दूर केला होता. मात्र त्यानंतर आलेल्या क्लासेनने नुसतंच ढगात बघायला लावलं. एकशे चाळीस कोटी भारतीयांच्या हृदयाचे ठोके वाढवले. पाच उत्तुंग सिक्सर मारत अवघड वाटणारा विजय क्लासेनने आपल्या बॅटिंग क्लासच्या जोरावर दक्षिण आफ्रिकेच्या पायाजवळ आणून ठेवला. आता समीकरण बनलं तीस बॉल तीस रन. अक्षरदीपने डिकॉकचा अडथळा दूर केला असला तरी आज भारत हरणार म्हणून लोक पटापट टीव्ह्या आणि मोबाईल बंद करायला लागले. सोळावी ओव्हर सुरू झाली आणि आतापर्यंत तलवारीसारखी बॅट फिरवणारा Klaasen world class bowler Bumrah समोर नमतं घेत डिफेन्स मोडवर आला. कशी बशी बुमराची ओव्हर खेळून काढून पुन्हा क्लास दाखवायचा ही क्लासेनची रणनीती होती. यानंतर सतरावी ओव्हर Rohit sharmaने Hardik pandyला दिली. बुमराला वाकून इज्जत देणाऱ्या क्लासेनने हार्दिकला तुडवण्यासाठी पुन्हा आपली बॅट तलवारीसारखी फिरवली खरी, पण यावेळेस त्याच्या बॅटची कडा घेऊन बॉल विकेट किपर ऋषभ पंतच्या हातात जाऊन स्थिरावला. धोकादायक क्लासेनची विकेट पडल्यानंतर आफ्रिकेला अठरा बॉल्समध्ये बावीस धावांची गरज होती आणि यावेळीही आपलं दुधारी आसरा असणाऱ्या बुमराकडे Rohit sharmaने अठरावी ओव्हर करायला दिली. त्याचा पहिला चेंडू किलर मिलरला खेळता आला नाही आणि भारताच्या विजयाच्या आशा यामुळे पल्लवित झाल्या. बुमराने ओव्हरच्या चौथ्या चेंडूवर प्रमाणापेक्षा जास्त डिफेन्स करणाऱ्या मार्को यान्सनच्या दांड्या पुन्हा एकदा वाकवल्या. बुमराचा हा स्पेल संपल्यानंतर आता बारी होती अर्शदीपची. अर्शदीपनेही आपली पुढची ओव्हर अगदी चिंगूसपणे करत फक्त चार धावा दिल्या आणि दक्षिण आफ्रिकेला विजयासाठी शेवटच्या सहा बॉलमध्ये सोळा रनची आवश्यकता झाली. शेवटची ओव्हर करण्यासाठी पुन्हा एकदा Rohit sharmaने चेंडू दिला Hardik pandyच्या हातात.
हार्दिक पांड्याचा पहिलाच बॉल किलर मिलरने हवेत भिरकावला. एक्स्ट्रा कव्हर बाउंड्री लाईनवर ball in the sky and Indian sky under the ball. Indian स्कायने अफलातून क्षेत्ररक्षणाचा मुजारा पेश करताना सिक्स गेलेला बॉल कॅच घेऊन कॅच नाही तर वर्ल्ड कप पकडला आणि स्टेडियममध्ये एकशे एकोणीस डेसिबल आवाजात जल्लोष सुरू झाला. मध्येच रबाडाने एक फोर मारून तीन बॉल बारा रन असं समीकरण बनवलं आणि पुन्हा हार्दिकचा एक बॉल उचलून मारण्याच्या प्रयत्नात रबाडाचा सोपा कॅच पुन्हा एकदा सूर्यकुमारनेच पकडत आफ्रिकेच्या उरल्या सुरल्या आशाही संपुष्टात आणल्या. अशा प्रकारे तेरा वर्षानंतर I C C cup भारताने जिंकला आणि तब्बल सतरा वर्षानंतर I C C T twenty world cup जिंकला. क्लासेनचा क्लास पाहून टीव्ही आणि मोबाईल बंद करणाऱ्या क्रिकेट रसिकांनी मात्र याची देही याची डोळा शेवटच्या वीस मिनिटाचा थरार चुकवला आणि अशा प्रकारे Rohit sharmaच्या कॅप्टन्सीमध्ये हरलेली मॅच टीम इंडियाने जिंकली. या सुखद आनंदातच Rohit sharmaने आणि किंग कोहलीने टी ट्वेंटी इंटरनॅशनल क्रिकेटमधून आपले रिटायरमेंट घोषित करून चाहत्यांना मात्र धक्का दिलाय. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.